आज आपण इथं आहे ना कांदा चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर कांदा चटणी ही जनरली साऊथ इंडियामध्ये बनवली जाते, म्हणजे ना साऊ केरळचा जो भाग आहे ना तिथे ही कांदा चटणी बनवली जाते. आणि बऱ्यापैकी जर तुम्ही साऊथच्या भागात पाहिलं असेल तर अनेक प्रकारच्या चटण्या किंवा पचडी बनवली जाते, त्यातीलच एक हा कांदा चटणीचा प्रकार आहे जो आज आपण बनवणार आहोत. आणि ही कांदा चटणी ना तुम्ही नुसती भाकरी किंवा भात वरणाबरोबरही खाऊ शकता. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथं बनवणार आहोत कांदा चटणी. तर कांदा चटणी बनवण्यासाठी ना आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहेत साधारणतः तीन मध्यम आकाराचे कांदे, त्याचबरोबर आठ ते दहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच इथं मी घेतलेला आहे थोडीशी चिंच, गूळ, मोहरी, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ. हिंग माझ्याकडे अवेलेबल नव्हता, सो हिंग असेल तर हिंगही ॲड करा. आणि इथे मी ना लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर ही चटणी तिखट नको असेल तर तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरचीही वापरू शकता. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आपण कांदा आणि ही ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या एका मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहोत. सोबतच थोडेसे चिंच आणि गूळ. चिंच आणि गुळामुळे ना ही चटणी छान आंबट गोड लागते. आता आहे ना चवीपुरतं मीठ मी यात घालून आहे ना हे आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त वाटू नका, हलकीशी भरडच ठेवायची आहे आपल्याला, जास्त फाईन पेस्ट नाही बनवायची. तर हे मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप बारीक पेस्ट नाही केलेली, हलकीशी ती भरड आहे. खूप बारीक पेस्ट केली ना मग कांद्याला पाणी सुटतं, मग एवढे चव लागत नाही चटणीची. तर आता हे इथं आपण कांदा बारीक करून घेतलेला आहे, आता तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी साधारणतः एक टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि हळद ॲड केलेली आहे आणि सोबतच हे जे कांदा आपण वाटून घेतला होता ना हा ॲड केलेला आहे. आणि आता मंद गॅसवरती आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. बरं, आता मी जसं सुरुवातीला म्हटलं की माझ्याकडे हिंग नव्हता, सो मी हिंग नाही ॲड केलेला. तुमच्याकडे हिंग असेल तर हिंग ॲड करा, कारण हिंगाशिवाय ही चटणी अपूर्णच लागते. पण तरीही असे जरी म्हणजे हिंग जरी नसेल ना तरी ही चटणी खायला खूप सुंदर लागते. असं काही जरूरी नाही की हिंग असावा. तर हळूहळू हे बघा इथे आपण पाहू शकता तुम्ही ही चटणी छान परतत आलेली आहे आणि कांद्याचा रंग बदललेला आहे. तर साधारणतः ही चटणी आपल्याला किती कितपत परतायची आहे, तर जोपर्यंत आहे ना या चटणीला कडेने तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही चटणी छान परतून घ्यायची आहे. आता इथे मी ना कच्चा कांदा वापरला होता, तुम्ही कांदा भाजून सुद्धा ही चटणी बनवू शकता. दोन्ही प्रकार खूप सोपे आहेत.
पण मी असं करते, खूप सुंदर लागते ही चटणी. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा आहे ना भाताबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. आणि हे बघा इथे, हे बघा इथं कांदा छान परतला गेलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे आणि हे बघा कडेने छान तेल सुटलेलं आहे. याचाच अर्थ असा की आपली कांद्याची चटणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे आणि कांदा चटणी सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ज्या दिवशी घरात भाजीला काही नसेल ना त्या दिवशी ना भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी ही कांद्याची चटणी तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि घरातील सगळ्यांनाच आवडेल. तर आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत. पण तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.